नमस्कार, मी आज अत्यंत गंभीर आणि वेदनादायक मुद्द्यावरती आपल्यासमोर बोलत आहे आणि तो आहे पुण्यातील कमला नेहरु रुग्णालय या ठिकाणी रुग्णांची आणि त्यांच्या नातेवाईकांची होत असलेली हालअपेष्टा. या रुग्णालयाच्या वॉर्डमध्ये चोवीस तास डॉक्टर उपलब्ध नसतात आणि जरी उपलब्ध असले तरी त्यांना जाण्याची प्रचंड घाई. रुग्ण आणि डॉक्टर किंवा नर्सेस यांच्यामध्ये संवाद झाल्यास डॉक्टर किंवा नर्सेस सतत रुग्णांवरती चिडचिड करतात. आपल्या आजाराविषयी योग्य तो माहिती न मिळाल्याने रुग्णांमध्ये अतिशय निराशाजनक वातावरण. डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे उपचार न मिळाल्याने त्रास सहन करावा लागतो रुग्णांना. स्वच्छतेची परिस्थिती अत्यंत वाईट. प्रत्येक मजल्यावरती गुटखा, थुकलेले वण, तिथे घाण, दुर्गंधी यामुळे रुग्णसंख्येपेक्षा आजार वाढवणाऱ्या संसर्गाचा धोका अधिक आहे. प्रत्येक मजल्यावरती प्यायचं पाणी उपलब्ध नाही आणि हे आरोग्याच्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन. रुग्णालयामध्ये सकाळचा नाश्ता दिला जात नाही किंवा जेवणाची सुविधा ही फक्त एकदाच, तीही एका खाजगी संस्थेकडून, तीही अपुरी आणि जरी चांगल्या दर्जाची असली तरी रुग्णांना भरपोट जेवण मिळत नाही. त्यांच्या नातेवाईकांनी करायचं काय? पहिला आणि दुसरा मजला हा खाजगी पॅथॉलॉजी लॅबला दिला आहे, त्यामुळे सदरील ठिकाणी भरपूर रुग्णांकडून पैसे उकळले जातात. हे म्हणजे सार्वजनिक संस्थेच्या नावाखाली खाजगी व्यापारीकरण. रुग्णाच्या नातेवाईकांना झोपायला जागाही नाही ना त्यांच्यासाठी कोणत्या प्रकारची सोय. कॉरिडॉरमध्ये अक्षरशः उकडून मारावे लागते. व्हेंटिलेशनची कोणतीही तिथे सुविधा नाही. या सर्व तक्रारींच्या विरोधात प्रशासन गप्प, मनपा आयुक्त दुर्लक्ष करत आहे. पालकमंत्री अजित पवार यांचा काहीही पत्ता नाही किंवा त्यांचे ह्याच्याकडे दुर्लक्षच असावे. सदरील परिस्थिती पाहून मन विषण्ण होतं. या रुग्णालयाचा वापर गरीब मध्यमवर्गीय जनता करते, त्यांच्यावरच असे अमानवी अत्याचार होत आहेत. मी पुणे पा पुणे मनपा प्रशासनास, आयुक्तांना आणि पालकमंत्र्यांना थेट प्रश्न विचारतो, तुमचं लक्ष या समस्यांकडे कधी जाणार? गरीब जनतेसाठी असलेल्या रुग्णालयाचा दर्जा असाही असतो का की हे सगळं जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात आहे? पुणे महानगरपालिकेचा दरवर्षीचा जो टोटल बजेट आहे तो अप्रॉक्सिमेटली बारा हजार सहाशे अठरा कोटी आहे. मग ह्याच्यामधनं रुग्णांची सुविधा पुणे मनपाला करता येऊ शकत नाही का? बजेट अलोकेशनमधनं आरोग्यासाठी किती रुपये खर्च केले जातात आणि जरी खर्च केले असेल तर एवढे सगळे कोटी त्यांना अपुरे पडतात का? माझी नम्र विनंती आहे आयुक्तांना, पालकमंत्री अजितदादांना, त्यांनी यांच्याकडे पूर्णपणे लक्ष द्यावं आणि येथील सुविधा व्यवस्थित करून घ्याव्या. धन्यवाद.